वाईट जोडीदाराची 10 लक्षणं. नवरा बायकोचं नातं म्हटलं तर ते एकमेकांना आधार देणारं असावं, गोड असावं, एकमेकांना खंबीर साथ देत पुढे जाणारं असावं. पण काही वेळा असं होतं की जोडीदार नावाचा माणूसच आपल्या वेदनेचं कारण बनतो. या नवरा बायकोच्या नात्यात कधी पुरुष तर कधी बायको वाईटपणा घेत असते, चुकीच्या पद्धतीने वागत असते. अशावेळी आपल्याला सुचत नाही की मी नेमकं करू तरी काय, वागू तरी कसं. कधी ती व्यक्ती गप्प राहून त्रास देते तर कधी शब्दांनी जखमा करते. अशा नात्यात हळूहळू समोरचा माणूस जगणंच विसरतो आणि फक्त नातं निभावून नेण्याचं काम करीत राहतो. वाईट जोडीदार ओळखणं सुरुवातीला कठीण असतं, कारण आधी तो खूप चांगला वागतो, पण नंतर त्याचं खरं रूप हळूहळू समोर येतं. असा जोडीदार समोरच्या व्यक्तीला एकटं पाडतो, आतून पोखरून टाकतो आणि गंमत म्हणजे बाहेरच्या लोकांना मात्र तो परफेक्ट जोडीदार दिसत असतो. आतल्या आत आपण कुढत राहतो, मानसिकदृष्ट्या खचत राहतो. म्हणून खूप उशीर होण्याच्या आधीच असा विषारी जोडीदार ओळखा. जाणून घ्या की तुमचं नातं तुम्हाला तोडतंय की घडवतंय. चला तर पाहूया वाईट जोडीदाराची 10 लक्षणं, जी डोळ्यांसमोर असूनही आपण दुर्लक्षित करीत असतो. 1. स्वतःच्या चुका कधीच मान्य न करणारा किंवा करणारी. अशा माणसांच्या डिक्शनरीमध्ये सॉरी हा शब्दच नसतो. तो काहीही चुकीचं बोलला तरी त्याला स्वतःला ते बरोबरच वाटतं आणि तुमचं मन दुखलं तरी तूच जरा जास्तच मनावर घेतलंस असं म्हटलं जातं. त्याला आपल्या बोलण्याचा, कृतीचा परिणाम समजून घ्यायचाच नसतो. त्याला असं वाटतं समोरचा प्रत्येक वेळी चुकीचं वागत आहे, फक्त देवाने त्याला खासच घडवलेलं आहे, जो सतत बरोबर असतो. अशा वागण्यामुळे नात्यात समंजसपणा संपुष्टात येतो. एक जण कायम मान खाली घालून असतो आणि दुसरा ताठ मानेने अपमान करीत असतो. हे नातं नाही, हे गुलामीचं ओझं आहे. जो स्वतःची चूक मान्य करत नाही तो कधीही बदलत नाही. आणि अशा माणसांबरोबर राहणं म्हणजे रोज थोडं थोडं मरण असतं. जीवनात प्रेम उरतच नाही, फक्त कटुता शिल्लक राहते. लक्षात ठेवा, जो चूक झाल्यावर माफ कर म्हणू शकत नाही तो आपलं प्रेम काय जाणणार. 2. नेहमी तुमच्या चुका शोधणारा. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी समोरचा सतत काहीतरी त्रुटी शोधतोच. स्वयंपाकात चूक, बोलण्यात चूक, कपड्यात चूक, वागण्यात चूक, चूक शोधायची मशीनच जणू. त्याचं कौतुकाचं भांडार रिकामी आणि टीकेचं ओसंडून वाहणारं असतं. असा माणूस घरात नकारात्मकता भरून ठेवतो. त्याच्या बोलण्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो. सुरुवातीला आपल्याला वाटतं त्याचं म्हणणं बरोबरच असेल, आपलंच काहीतरी चुकतंय. पण नंतर चुका सुधारूनसुद्धा तेच ते ऐकावं लागत असेल तर आपल्या हे लक्षात येतं की ही त्यांची वाईट सवय आहे. तो तुम्हाला लहान दाखवतो कारण त्याला स्वतःला मोठं दाखवायचं असतं.
त्याच्या नजरेत सगळे मूर्ख, फक्त तोच ज्ञानी. असं नातं माणसाला तोडतं, वाढवत नाही. यामुळे तुम्ही स्वतःच्या मूल्यांवरही शंका घ्यायला लागता. अशा जोडीदारापासून सावध राहा, कारण तो हळूहळू तुमचं मन खाऊ लागतो. कौतुकाच्या दोन शब्दांनी नाती जुळतात, पण टोमण्यांनी आपण उद्ध्वस्त होतो. 3. तुमच्या भावना समजून न घेणारा. जोडीदाराचा हा भयानक प्रकार म्हणजे तुम्ही आनंदी असलात तरी त्याला फरक पडत नाही आणि तुम्ही दुःखी असलात तरी त्याला फरक पडत नाही. उलट तो म्हणतो, आता काय झालं पुन्हा? त्याला फक्त स्वतःच्या जगाची चिंता असते. अतिशय स्वार्थी अशी यांची वृत्ती असते. तुम्हाला वाईट वाटलं, मन खट्टू झालं, तुम्ही रडलात तरी या गोष्टी त्यांच्यासाठी नाटकं असतात. तो तुमचं ऐकून घेत नाही आणि घेतलं तरी दुर्लक्ष करतं. अशावेळी आपण एकदम एकटे पडतो, कारण नातं म्हणजे फक्त शरीराने सोबत असणं नाही, तर ती एक भावना आहे. तुमचं मन समजून घेणं, तुमच्या भावना ओळखणं ही त्याची जबाबदारी असते. पण त्याच्यासाठी मात्र तुम्ही फक्त एक उपलब्ध माणूस असता. अशा जोडीदाराबरोबर राहताना माणूस गर्दीत असूनही एकटा असतो. आपलं मन समजून न घेणारा जोडीदार म्हणजे एकाच घरात राहून घरातलाच परका माणूस. 4. आर्थिक बाबतीत वर्चस्व गाजवणारा. संसार करीत असताना काटकसर करणे आलेच. या बाबतीत स्त्रीचा हात कुणी धरूच शकत नाही. तरीही तिच्या काही हौसमौज असतातच. काटकसर आणि कंजूसपणा यात सीमारेषा आहे, ती जोडीदाराने जाणून घेतली पाहिजे. पण पैशाचं नियंत्रण हा त्याचा छुपा अधिकारच असतो. कोणत्या गोष्टीवर किती खर्च करायचा हे तोच ठरवतो. तुमचं मत विचारत नाही. उलट तुम्ही काही मागितलं तर हेही हवं होतं का आता, असं म्हटलं जातं. अशा माणसांचं प्रेमही पैशावरच तोललेलं असतं. तो तुमच्यावर पैसा वापरला तर तशी सत्ताही गाजवतो. हे प्रेम नाही, हे तर हिशोबाचं नातं झालं. घरात पैसा ही गरज आहे, पण ते सत्तेचं हत्यार नक्कीच नाही. जोडीदाराने पैशाच्या बाबतीत सामंजस्याने जगायला हवं, हुकुमशाहीने नाही. असा आर्थिक दबाव स्त्री पुरुष दोघांनाही तोडतो, कारण जेव्हा पैसा प्रेमापेक्षा वर ठेवला जातो तेव्हा प्रेम हरवतं आणि अधिकार वाढतो. पैशाचं नातं टिकतं, पण प्रेमाचं नातं टिकत नाही. 5. वाद झाला, त्याची चूक असली की गप्प बसणारा. त्याची चूक झाली की बोलणं बंद. संवाद तोडून शिक्षा देणं हा त्याचा अवगुण असतो. अशाने प्रश्न सुटत नाहीत, उलट वाढतात. तुम्ही कमीपणा घेऊन बोलण्याचा प्रयत्न करता, पण तो मूड नाही असं म्हणत बोलणं टाळतो. त्याला फक्त तुम्हाला कमी दाखवायचं असतं. अशी शांतता म्हणजे भावनिक अत्याचार असतो. घरात माणूस आहे पण बोलत नाही, हे फार मोठं ओझं असतं. अशा गप्प राहण्याने आपली आत वाफ दडवलेल्या प्रेशर कुकरसारखी अवस्था होते. प्रेम मरत जातं आणि रागाचं, संशयाचं भूत वाढू लागतं.
संवाद नसलेलं नातं म्हणजे बिन पाण्याचं झाड. ते शेवटी कोरडं होतं, सुकतं आणि मरतं. 6. चार लोकात बदनामी करणारा, घालून पाडून बोलणारा. ही व्यक्ती घरात त्रास देतेच, पण बाहेरही तुमचं नाव खराब करते. ती अशीच आहे, तो तसाच आहे, असं चार लोकात सांगून स्वतःचा स्वच्छ चेहरा लोकांसमोर दाखवायची कला यांनी अवगत करून घेतलेली असते. असा माणूस नात्याची मर्यादा विसरतो. तो विसरतो की आपली झाकली मूठ 1.25 लाखाची असते. जे आपल्या घरचं आहे ते बाहेर असं उघड मांडायचं नसतं. अशाने नातं संपतं. एकमेकांबद्दलचा उरलासुरला आदरही संपुष्टात येतो. आपल्याच लोकात उभं राहून आपण परके असल्याचा आपल्याला भास होतो. गर्दीत असताना सर्व लोक आपल्याकडेच पाहतात, आपल्याविषयी कुजबूज करतात, आपल्यावर हसतात की काय असं आपल्याला वाटू लागतं आणि कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात जाणं आपण टाळू लागतो. जोडीदाराच्या अशा वागण्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो, आत्मसन्मान नष्ट होतो. अशा माणसांपासून दूर राहणंच बरं. 7. भावनिक दृष्टीने ब्लॅकमेल करणारा. मी नसतो तर तू जगली असतीस का? मी आहे म्हणून तू आहेस, असं म्हणणारा नवरा आणि मी मरायची वाट पाहतोस तू, मी मेली की दुसरी आणून ठेव, मला कामवाली करून ठेवलं आहेस तू, तुझं माझ्याकडे लक्ष नाही, अशा दोन्ही जोडीदारांच्या आरोप प्रत्यारोपांमुळे तुमचं मन सतत गिल्टमध्ये राहतं. तर कधी ते तुमच्या प्रेमाचा वापर करून तुम्हाला बांधूनही ठेवतात. त्रास होतो, चिडचिड होते, माहिती असतं, पण त्या बंधनातून तुम्ही सुटूच शकत नाही. हे प्रेम नाही तर हा संमोहनाचा खेळ असतो. तुम्ही दूर जाणार नाहीत त्याला माहीत असतं, म्हणून तो अशा काही गोष्टी बोलतो किंवा बोलते की तुम्ही वारंवार जाळ्यात अडकत राहता. भावनिक ब्लॅकमेलिंग म्हणजे नात्यातलं विष. यात तुम्ही जगत तर असता पण मोकळा श्वास घेऊ शकत नाही. ते म्हणतात माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण खरं म्हणजे ते तुमच्यावर नियंत्रण ठेवतात. स्वतःचा हुकूम चालवणारे हे प्रेम कसले, ही तर कैद असते. 8. तुमच्या गरजांकडे दुर्लक्ष करणारा. तुम्हाला काय हवंय, काय आवडतं याच्याशी त्याला काहीही देणं घेणं नसतं. तुम्ही आजारी असलात तरी काय तू सारखी आजारी असतेस असं ते म्हणतात. कधीच विचारत नाही तुला काय हवंय. हा जोडीदार फक्त स्वतःच्या जगात हरवलेला असतो. अशावेळी समोरचा माणूस प्रेमाची आस धरून असतो, पण ती आस कधीच पूर्ण होत नाही. जेव्हा एकाची गरज दुसऱ्याला वाटेनाशी होते तेव्हा त्या घरात प्रेमाची ऊब राहत नाही. फक्त रोजचं रांधा वाढा, उष्टी काढा किंवा ऑफिसमध्ये जा, घरी या, जेवा, झोपा असा दिनक्रम आणि उरतं फक्त ओझं. अशा दुर्लक्षानं नातं कोरडं होतं आणि मनाच्या भिंतीवरचा मायेचा ओलावा निघून जाऊन फक्त भयान शांतता शिल्लक राहते.
9. स्वार्थी, प्रेमाचं ढोंग करणारा जोडीदार. हल्ली बऱ्याच मुली लग्नच यासाठी करतात की आरामात राहता येईल. त्यांचं एक वाक्य असतं, राणी बनके रहूंगी. हे केवळ स्वार्थापोटी जोडलेलं नातं असतं. याला भावनाशून्य प्रेम म्हणतात. पुरुषही याबाबतीत काही कमी नसतात. प्रेम करतात, पण त्यातून त्यांचा काही फायदा झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं. तुम्ही उपयोगी आहात तोपर्यंत सगळं गोड, काम झालं की चेहरा वाकडा. हे प्रेम नसून सोयीचं नातं असतं. स्वार्थाने बांधलेलं हे नातं गंजलेलं लोखंड असतं. असा माणूस तुमचं भावनिक नुकसान करतो. तो तुम्हाला वापरतो पण देत काहीच नाही. प्रेम ही देवाणघेवाण नसते, ती जाणीव असते. पण याला फक्त स्वतःचा फायदा दिसतो. असं प्रेम म्हणजे शेवटी धोका हमखास. अशा माणसांकडून अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःला फसवणं होय. बघा, तुमचा जोडीदार असा वागतोय का? 10. तुमच्या आत्मसन्मानाची जाणीव नसणारा. तो किंवा ती सतत तुम्हाला कमीपणा दाखवतो. तुमचं बोलणं, कपडे, विचार सगळंच त्यांना चुकीचं वाटतं. हळूहळू तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं सोडता. ते म्हणतात तुला काहीच अक्कल नाही आणि तुम्ही ते खरंही मानता. हे सर्वात धोकादायक असतं. मित्रांनो, ज्याने स्वतःचा सन्मान गमावला त्याचं आयुष्य संपलं. वाईट जोडीदार आधी तुमचं मन दुखावतो, मग जीवन नकोसं करतो. तो हसतो आणि तुम्ही रडत बसता. अशा नात्यात राहणं म्हणजे स्वतःच्या सावलीशी भांडण करणं. म्हणून स्वतःचा आदर करा, स्वतःला जपा. तो तुम्हाला कमी लेखतो त्याच्यापासून एक पाऊल मागे या. कारण मित्रांनो, आत्मसन्मान गेल्यावर आपलं असं काही उरत नाही. म्हणून स्वतःला जपा. आता दोन बायकांचा ऑफिसमधील संवाद ऐका बरं. पहिली म्हणते, अगं माझी कालची संध्याकाळ मस्तच गेली, तुझी कशी गेली? दुसरी म्हणते, एकदम नकोशी. काल माझा नवरा घरी आला, 3 मिनिटात जेवला, 2 मिनिटात झोपला. तुझा? पहिली म्हणाली, एकदम मजेत. माझा नवरा घरी आला आणि मस्त मला जेवायला बाहेर घेऊन गेला. जेवण झाल्यावर आम्ही गप्पा मारत मारत तासभर चालत घरी आलो. घरी आल्यावर त्याने घरभर मेणबत्त्या लावल्या. खरोखर एखाद्या परिकथेसारखंच वाटलं मला. आणि त्याचवेळी त्यांच्याच कामावर असणाऱ्या नवऱ्यांचा संवाद ऐका. पहिला म्हणाला, कशी गेली कालची संध्याकाळ? दुसरा म्हणाला, उत्तम. घरी आलो, जेवण तयारच होतं, मी जेवलो आणि पटकन झोपलो. तुझा? तर त्यावर पहिला म्हणाला, अरे एकदम भयानक. घरी आलो, जेवण तयार नव्हतं, वीज बिल भरलं नव्हतं म्हणून घरात वीज नव्हती, म्हणून बायकोला बाहेर जेवायला घेऊन गेलो. ते इतकं महाग होतं की रिक्षाने यायला पैसेच उरले नाही. मग पायीच एक तासभर चालत चालत घरी आलो. घरी वीज नसल्याने घरभर मेणबत्त्या लावाव्या लागल्या.
तात्पर्य काय? तुम्ही तुमचं सुखदुःख कशा प्रकारे घेता हे महत्त्वाचं. एखाद्याचं सुख तुमच्यासाठी दुःख होऊ शकतं, मग वस्तुस्थिती काही का असेना. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराबरोबर आनंदात राहायचं असेल तर त्याच्यावर एक वेळ प्रेम कमी केलं तरी चालेल, पण त्याला पूर्णपणे समजून घ्या. मित्रांनो, प्रेम म्हणजे गुलामी नाही, ती सोबत असते. जो समजून घेतो तो जोडीदार. आपलं मन जपणं हीच त्याची खरी जबाबदारी असते. वाईट नात्यात राहून आयुष्य वाया घालवण्यापेक्षा एकटं जगणं कधीच वाईट नाही. देवाने दिलेलं आयुष्य मौल्यवान आहे, ते रडण्यात जाळू नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या मनाचं ऐका. जो आपल्याला समजून घेतो त्याच्याबरोबरच आयुष्य सुंदर असतं. वाईट जोडीदार ओळखा, अंतर ठेवा आणि स्वतःचा सन्मान टिकवा. कारण तुमचं आयुष्य सुंदर करणं हे दुसऱ्याच्या हातात नाही, ते तुमच्याच हातात आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.